देशातील चार टप्प्यात झालेल्या मतदानानंतर झालेल्या सर्व्हेमध्ये इंडिया आघाडीसाठी पोषक वातावरण निर्माण झाले असून देशात इंडिया आघाडीचे मजबूत सरकार येणार असल्याची माहिती मध्य प्रदेशातील माजी मंत्री यांनी धुळ्यात झालेल्या पत्रकार परिषदेत माहिती दिली आहे. काँग्रेस पक्षाचा जाहीरनामा समाजातील सर्वच वर्गांसाठी असून सर्वांनाच न्याय देणारा आहे. काँग्रेस नेते राहुल गांधी यांनी कन्याकुमारीपासून ते काश्मीरपर्यंत भारत जोडो न्याय यात्रा काढली होती. यात्रेदरम्यान त्यांनी देशात प्रेम, बंधुभाव, एकता निर्माण केली होती. त्यामुळेच देशातील पाचपैकी चार टप्प्यातील मतदान झाले असून झालेल्या सर्व्हेमध्ये इंडिया आघाडीच्या बाजूने जनतेने कौल दिला असून देशात इंडिया आघाडीचे सरकार येणार असल्याची माहिती यादव यांनी दिली आहे. यावेळी त्यांनी पत्रकारांनी विचारलेल्या प्रश्नावर उत्तर देताना पंतप्रधान नरेंद्र मोदींसह सत्ताधाऱ्यांवर जोरदार टीका केली आहे. याप्रसंगी आमदार कुणाल पाटील, काँग्रेसचे जिल्हाध्यक्ष श्याम सनेर यांच्यासह पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
लोकसभा चुनाव का चार चरण पूर्ण हो चुके हैं और पंचम चरण का चुनाव 30 मई को होना है। देश में महागठबंधन की सरकार पूर्ण रूप से बहुमत में आने वाली है और जो फीडबैक, नतीजे चार फेज के इलेक्शन के जो हमारे सामने आ रहे हैं, उससे स्पष्ट होता है कि देश में हम सरकार बनाने जा रहे हैं। आदरणीय राहुल जी, सोनिया जी, खड़गे जी और अन्य दलों के प्रमुख नेताओं के साथ में एक मजबूत गठबंधन कांग्रेस पार्टी तैयार किया है, उसके माध्यम से एक मजबूत सरकार 2024 में देश में हम बनाएंगे। आप सबको विदित है कि आदरणीय राहुल जी, सोनिया जी और खड़गे जी और तमाम कांग्रेस के वरिष्ठ नेताओं ने एक मजबूत मैनिफेस्टो तैयार किया है और ये मैनिफेस्टो देश के हर वर्ग के लिए, हर व्यक्ति के लिए सम्मान, उसको मजबूत करने के लिए, उसको ध्यान में रखकर ये मैनिफेस्टो हमारी सरकार ने बनाया है। मुझे ज्ञात है कि ये आपको मिला होगा। मेरे ख्याल से लगभग सभी पत्रकार साथी या प्रेस मीडिया में लगातार काफ़ी दिनों से ये चर्चा हो रही है। आज मुझे विशेष रूप से आपके बीच में आने का अवसर मिला। मैं आदरणीय हमारे विधायक जी का और सभी साथियों का बहुत बहुत धन्यवाद करता हूँ। मैनिफेस्टो की जो विशेष बिंदु हैं जिसमें हमने कहा है कि हम हर वर्ग को न्याय देंगे और उस कांग्रेस के गारंटी कार्ड जो आपके सामने समक्ष ये मैं दिखा रहा हूँ, वो हो सकता है आपके बीच पहुंचा भी होगा, निश्चित रूप से पहुंचा होगा। कांग्रेस की गारंटी देश के हर वर्ग के लिए, हर समाज के लिए, हर व्यक्ति के लिए विशेष रूप से कांग्रेस पार्टी ने बनाई है। आदरणीय राहुल गांधी जी ने देश की, मैं कह सकता हूं कि विश्व की सबसे बड़ी पदयात्रा करके कन्याकुमारी से लगाकर कश्मीर तक पैदल चढ़कर देश में एक भाईचारा, एक मोहब्बत, एक मजबूत गठबंधन तैयार करने की कोशिश की। और आपने देखा होगा कि जो यात्रा जो महाराष्ट्र से भी गुजरी थी, जो मध्य प्रदेश से भी गुजरी थी, एक ऐतिहासिक आदरणीय राहुल जी की भारत जोड़ो यात्रा हुई।
प्रतिनिधी सुनील निकम, Maza Maharashtra News, धुळे. शिक्षण क्षेत्रात शिक्षकांवर होणाऱ्या अन्यायाला वाचा फोडून त्यांना न्याय मिळवून देण्यासाठी कायदेशीर बाबींमध्ये काही बदल होणे आवश्यक आहे. हे बदल व्हावेत म्हणून शिक्षकांसाठी विधान परिषदेत शिक्षकांचा आमदार प्रतिनिधी असावा म्हणून नाशिक विभाग शिक्षक मतदारसंघातून शिक्षकांच्या न्याय हक्कांसाठी उमेदवारी करत असल्याची भूमिका सुप्रसिद्ध विधितज्ञ ॲडव्होकेट महेंद्र भावसार यांनी स्पष्ट केली आहे. हॉटेल ऋतुराज येथे झालेल्या पत्रकार परिषदेत त्यांनी ही माहिती दिली आहे. शिक्षण क्षेत्रात कशा प्रकारे शिक्षकांवर अन्याय केला जातो, शिक्षकांची काही चूक नसताना त्यांना कसे कायदेशीर बाबींमध्ये अडकविले जाते, याबाबत ॲडव्होकेट भावसार यांनी काही उदाहरणे आणि दाखले देऊन सविस्तर स्पष्टीकरण दिले आहे. याप्रसंगी ॲडव्होकेट महेंद्र भावसार, धुळे जिल्हा बार असोसिएशनचे उपाध्यक्ष advocate Madhukar Bhise, Haji Ismail Pathan, LM Sardar, repeat LM Sardar शाळेचे chairman doctor Shakeel Ahmad, Rajiv Sone, repeat Rajiv Sonawane यांच्यासह पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
नमस्कार. नाशिक विभाग शिक्षक मतदारसंघाची 2024ची निवडणूक जाहीर झालेली आहे. मी ॲडव्होकेट महेंद्र मधुकर भावसार, धुळे या निवडणुकीसाठी उमेदवारी जाहीर केलेली आहे. मी स्वतः गेल्या 35 वर्षापासून शाळा न्यायाधिकरण आणि धर्मदाय आयुक्त या क्षेत्रामध्ये वकिली करतो आणि अनेक शिक्षकांच्या जवळजवळ 1000पेक्षा जास्त केसेस मी स्वतः चालवल्या आहेत. आणि प्रॅक्टिकली हे सगळं करत असताना माझ्या असं निदर्शनास आलेलं आहे की अनेक शिक्षकांना न्याय जो मिळू शकला नाही, तर कायद्यात काही त्रुटी आहेत, कायद्यात काही बदल आवश्यक आहे.
आणि ते कुठल्या कायद्यामध्ये कुठला बदल केला तर शिक्षकांना न्याय मिळू शकतो, अशा प्रकारचा एक अभ्यास करून मी एक प्रबंध शासनाकडे 4 वर्षापूर्वी सादर केलेला आहे. त्याच्यावर अद्याप कुठली कारवाई नाही. आणि नंतर माझ्या असं लक्षात आलं की कायद्यात जे बदल करायचे असतात ते न्यायालयात होत नाही. कायद्यातले बदल हे विधान भवनात आणि लोकप्रतिनिधींच्या सभागृहात होतात. आणि त्यामुळे मग आपणच विधान भवनात का जाऊ नये आणि या शिक्षकांच्या कायद्यामध्ये बदल का करू नये की जिथं जिथं शिक्षकांवर अन्याय होतो असे काही कलम असतील त्याच्यामध्ये तो आपण दुरुस्त्या कराव्या आणि या दुरुस्त्या आपण तिकडून करून आणाव्या. या हेतूने शिक्षकांना न्याय मिळावा आणि शिक्षकांचा मूलभूत मुळापासून तो प्रश्न सोडवावा या हेतूने मी ही माझी उमेदवारी जाहीर केलेली आहे. माझी शिक्षक बंधू भगिनींना विनंती आहे की निवडणुकीत काय चालतं काय नाही मला याच्याबद्दल म्हणणं नाही, पण शिक्षकांनी आपल्या समस्या जो अभ्यास पूर्णपणे विधान भवनात मांडू शकेल अशा उमेदवाराला मतदान करावं. शिक्षक हा बुद्धिजीवी प्राणी आहे आणि समाजाचा प्रतिनिधित्व करणारा बुद्धिजीवी माणूस आहे. त्याच्यावर त्याने प्रामाणिकपणे आणि स्वतःला सत्सग विवेकबुद्धीला स्मरून त्याने मतदान करावं असं आवाहन मी सगळ्या शिक्षकांना करतो.
प्रतिनिधी सुनील निकम, Maza Maharashtra News, धुळे. भाजपाला सत्तेपासून रोखण्यासाठी व धुळे लोकसभा मतदारसंघातील भाजपाला पराभूत करण्यासाठी दलित रिपब्लिकन आंबेडकर चळवळीच्या नेत्यांनी महाविकास आघाडीच्या उमेदवाराला पाठिंबा जाहीर करत त्यांना मतदान करण्याचं आवाहन SC, ST, OBC अल्पसंख्याक समाजाला केले आहे. मूळ धुळे जिल्हा मराठी पत्रकार संघात झालेल्या पत्रकार परिषदेत दलित नेत्यांनी ही भूमिका मांडली आहे. गेल्या 10 वर्षात देशाची सर्वोच्च सत्ता भाजपाच्या हातात आहे. सत्ता काळातील सरकारच्या कामकाजाचे आकलन करून विश्लेषण केले असता 10 वर्षात गरिबांच्या पिळवणुकीचे, श्रीमंतांच्या कल्याणाचे, SC, ST, OBC अल्पसंख्याकांचे शोषणाचे, त्याचबरोबर भारतीय संविधानाला डावलून त्याची दखल न घेता चालणारे शासनाचे आहे. आता पुढील 5 वर्ष भाजपा पुन्हा सत्तास्थानी आल्यास भारताचे संविधान रद्द केले जाण्याची शक्यता नाकारता येत नाही. तसेच 2024ची निवडणूक शेवटची निवडणूक ठरू शकते. म्हणून भाजपाला सत्तेपासून रोखण्यासाठी निवडणुकीत भाजपा विरोधात उभ्या असलेला जो उमेदवार भाजपाला पराभूत करण्याच्या शर्यतीत आघाडीवर आहे त्याला SC, ST, OBC अल्पसंख्याकांनी मतांची ताकद पुरवली पाहिजे. रिपीट, मतांची ताकद पुरवली पाहिजे. त्यामुळेच धुळ्यात भाजपा उमेदवाराला पराभूत करण्यासाठी महाविकास आघाडीला पाठिंबा देत असल्याची माहिती ज्येष्ठ दलित नेते बाबा हातेकर यांनी पत्रकार परिषदेत दिली आहे. याप्रसंगी ज्येष्ठ दलित नेते बाबा हातेकर, हरिश्चंद्र लोंढे, प्राध्यापक Anil Damodar, advocate Rahul Wagh, comrade LR. Rao, comrade Popat Chaudhari, प्राचार्य डॉक्टर सुरेंद्र मोरे यांच्यासह पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
भारतीय जनता पक्षाचं सरकार देशाच्या केंद्रस्थानी सत्तेत आहे.
या कालखंडाच्या सरकारचं कामकाज, सरकारचा कारभार आणि सरकारची विविध विषयाच्या संदर्भातली धोरणं यांचं मला जे काही आकलन झालं आणि त्याचं आम्ही अवलोकन केल्यानंतर जे विश्लेषण केलं, त्यावरून आमच्या असं लक्षामध्ये आलं की या देशाच्या स्वातंत्र्य लढ्यामध्ये भारतीय जनता पक्षाचा जो मूळ पुरुष आहे RSS, हा का नव्हता? कारण त्यांना या देशात एक चालकानुवर्ती सत्ता हवी होती आणि एक चालकानुवर्ती सत्ता म्हणजे तो माणूस आणि त्यांचं ते जी काही चौकट आहे ते ठरवेल त्या पद्धतीचा कारभार या देशामध्ये हवा होता. त्यांना बाबासाहेब आंबेडकरांनी लिहिलेलं संविधान हे आपल्याला आपलं संविधान, देशाचं संविधान हे अजूनही वाटत नाही. आणि त्यामुळे आम्हाला असं वाटलं की ज्या अर्थी या देशाच्या संविधानाला बदलवायला हे निघाले, त्या अर्थी संविधानातली धर्मनिरपेक्षता, संविधानाने अनुस्यूत केलेली समाजवादी समाजरचना, लोकशाही गणराज्य, समता, बंधुता या सगळ्या बाबी मोडीमध्ये निघण्याची भीती आम्हाला वाटायला लागली. आणि म्हणून आम्ही या ठिकाणी जरी राजकीय पक्ष म्हणून 100% आम्ही काँग्रेसशी सहमत नसलो तरी जी इंडिया आघाडी भारतीय जनता पक्षाच्या नेतृत्वातील महाआघाडीच्या विरोधामध्ये त्यांना पराभूत करण्यासाठी कटिबद्ध झालेली आहे, त्या आघाडीला पाठिंबा देण्याची भूमिका दलित, आंबेडकरी, रिपब्लिकन जनतेने घेतलेला आहे.
प्रतिनिधी सुनील निकम, Maza Maharashtra News, धुळे. हिंदवी स्वराज्याचे दुसरे छत्रपती छत्रपती संभाजी महाराज यांच्या जयंतीनिमित्त संभाजी गार्डनमधील त्यांच्या पुतळ्यास पुष्पहार अर्पण करून अभिवादन करण्यात आले. यावेळी खासदार डॉक्टर सुभाष भामरे, माजी आमदार राजवर्धन कदम बांडे, छत्रपती संभाजी राजे समिती अध्यक्ष नानासाहेब कदम, प्रदीप भाऊसाहेब जाधव, भाजपाचे गजेंद्र अंपळकर, कमलाकर पाटील, अर्जुन पाटील, मनोज पवार, दिलीप पाटील, सुधाकर बेंद्रे, राजेश पवार, निंबा मराठे, वामन मोहिते, पप्पू माने, भानुदास बगदे, श्याम निरगुडे, संभाजी ब्रिगेडचे अध्यक्ष हेमंत भडक, धुळे बार असोसिएशनचे अध्यक्ष राहुल पाटील, दिनेश काळे, नितीन पाटील, नूतन पाटील, सीमा वाघ, सुलभा कुवर, राजेंद्र काळे, विनोद वाघ यांच्यासह पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
छत्रपती संभाजी महाराजांची आज जयंती आहे.
आणि पूर्ण महाराष्ट्रातच नव्हे तर संपूर्ण हिंदुस्थानात मोठ्या उत्साहाने ही जयंती साजरी करण्यात येते. आमच्या धुळ्यातील संघर्ष समितीच्या माध्यमातून आणि जनतेच्या माध्यमातून आज छत्रपती संभाजी महाराजांची जयंती साजरी करण्यात येते. या पार्श्वभूमीवर एक अतिशय चांगला छत्रपती संभाजी महाराजांच्या पुतळाच्या अनावरणाचा विषय प्रलंबित आहे. आचारसंहिता संपल्यानंतर लवकरात लवकर समितीच्या सगळ्या पदाधिकाऱ्यांनी सांगितलं की त्याचं अनावरण होईल. त्या सगळ्यांना मी शुभेच्छा देतो आणि या महाराष्ट्रातील जनतेने.
प्रतिनिधी रूपक बिरारी, Maza Maharashtra News, धुळे. 13 मे रोजी परमपूज्य गुरुदेव श्री श्री रविशंकर यांचा जन्मदिवस साजरा केला जातो. जगभरात मोठ्या उत्साहात आणि आनंदात साजरा केला जातो. धुळ्यातही प्रचंड उत्साहात विविध उपक्रम घेत वाढदिवस साजरा करण्यात आला. नदीकाठी असलेल्या अग्रसेन हॉल येथे या सुंदर दिवसाची सुरुवात सुदर्शन क्रिया शिकलेल्या साधकांनी सुदर्शन क्रिया धुळे जिल्हा समन्वयक संतोष महाले यांच्या मार्गदर्शनात करून केली. जवळपास 300हून अधिक साधकांनी सुदर्शन क्रियेचा आनंद घेतला. आलेल्या सर्व साधकांनी मतदान करण्यासाठी व इतरांनाही मतदान करण्यासाठी प्रवृत्त करण्यासाठी शपथ घेतली. यानंतर रक्तदान शिबिराचे आयोजन करण्यात आले होते. या रक्तदान शिबिरात 30हून अधिक रक्तदात्यांनी रक्तदान केले आहे. अनमोल नगर येथील श्रीराम मंदिरात वृक्षारोपण करण्यात आले. घरोघरी गुरुपूजा केली गेली. संध्याकाळी 6 वाजता सामूहिक हवन मृत्युंजय जाप अग्रसेन हॉल येथे करण्यात आले. 7 वाजेच्या सुमारास गुरुपूजेने श्री गणेशा करत सत्संगाला सुरुवात झाली. एकापेक्षा एक वरचढ ठरीत अशी भावभक्तीपूर्ण भजने सादर करण्यात आली. धुळे जिल्हा समन्वयक संतोष महाले यांनी आर्ट ऑफ लिव्हिंग आणि धुळ्यातील सेवा याविषयी मनोगत व्यक्त केले. धुळ्यातील अनेक मान्यवर, उद्योजक, सारस्वत तसेच साधक अशा 750पेक्षा अधिक भाविकांनी भक्तिरसात न्हावून निघण्याचा अनुभव घेतला. त्यानंतर महाप्रसादाचे देखील आयोजन करण्यात आले होते. धुळे जिल्हा समन्वयक संतोष महाले यांच्या नेतृत्वाखाली आर्ट ऑफ लिव्हिंग प्रशिक्षक स्वयंसेवक यांनी कार्यक्रम यशस्वी होण्यासाठी विशेष परिश्रम घेऊन सेवा केली.
परमपूज्य गुरुदेव श्री श्री रविशंकरजी यांचा वाढदिवस. परमपूज्य गुरुदेव श्री श्री रविशंकरजी एक अशी व्यक्ती आहे की जागतिक स्तरावरती शांतता, प्रेम याचा प्रचार प्रसार करत ते आपल्या वसुधैव कुटुंबकम म्हणून सांगत भारतीय संस्कृतीचा प्रचार आर्ट ऑफ लिव्हिंगच्या माध्यमातून करत आहेत. परमपूज्य गुरुदेव हे भारत सरकारचं सगळ्यात मोठं जे पद्मविभूषण हा पुरस्कार त्यांना प्राप्त झालेला आहे. आज जगातल्या 26 डॉक्टरेट्स त्यांना आहेत. शिवाय वेगवेगळ्या देशांचे नागरिक पुरस्कार जे आहेत ते पण त्यांना प्राप्त झालेले आहेत. अशा या गुरुदेवांच्या वाढदिवसाच्या निमित्तानं आम्ही सगळे भक्तगण एकत्र येतो आणि वाढदिवस साजरा करतो. हा वाढदिवस पूर्ण जगातल्या 186 देशांच्या वर देशांमध्ये साजरा केला जातो. आज धुळ्यामध्ये 68वा वाढदिवस त्यांचा साजरा होतोय. त्या निमित्तानं आम्ही सकाळी जे साधक आहेत, ज्या जवळजवळ 70,000 लोकांनी धुळ्यातून कोर्स केलेला आहे, आर्ट ऑफ लिव्हिंगचे वेगवेगळे कोर्सेस आहेत ते. हे कोर्सेस करताना जेही सुदर्शन क्रिया शिकले त्या साधकांसाठी सुदर्शन क्रिया सकाळी होती. त्यानंतर आर्ट ऑफ लिव्हिंगच्या माध्यमातून रक्तदान शिबिर पार पडलं. ते रक्तदान शिबिर कंटिन्युअस अजूनही चालू आहे आणि जवळजवळ 100-125च्या वर रक्तदान आत्ता झालेलं आहे. आत्तापर्यंत 3,000 ते 3,500 लोकांनी या दरवर्षी आम्ही घेत असतो त्याच्या माध्यमातून रक्तदान केलेलं आहे.
प्रतिनिधी रूपक बिरारी, Maza Maharashtra News, धुळे.